कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड रेल्वे स्थानक परिसर सध्या मद्यधुंद व्यक्तींच्या उपद्रवामुळे अस्वस्थ झालाय. मध्यरात्री होणाऱ्या धिंगामस्तीमुळे स्थानिक नागरिक, प्रवासी आणि पोलीस प्रशासन देखील हैराण आहे. परगाव आणि परराज्यातून येणारे काही बेवारस व्यक्ती या परिसरात कायमस्वरूपी तळ ठोकून आहेत. मद्यधुंद अवस्थेत ते मिळतील तिथे झोपतायत. कधी रेल्वेच्या बाकांवर, जिन्याखाली तर कधी चक्क पार्किंगमधील वाहनांमध्ये. यामुळे व्यापारी आणि प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण आहे. या उपद्रवी मद्यप्यांनी आता गृहनिर्माण सोसायट्यांमध्ये देखील घुसखोरी केली आहे. पार्किंगमध्ये झोपणं, मध्यरात्री आरडाओरडा करणं यामुळे महिला आणि ज्येष्ठ नागरिकांमध्ये असुरक्षेची भावना वाढली आहे. नागरिकांनी याबाबत अनेकदा पोलिसांकडे तक्रारी केल्यात. रेल्वे स्थानकात देखील हे मद्यपी अनधिकृत प्रवेश करून प्रवाशांच्या मार्गात अडथळे निर्माण करतात. त्यांना बाहेर काढण्यासाठी होमगार्ड आणि रेल्वे पोलिसांना रात्रभर धावपळ करावी लागते, ज्यामुळे त्यांच्यावर ताण वाढलाय. मागील काही दिवसात पाच ते सहा मद्यपी बेशुद्ध अवस्थेत आढळून आलेत, ज्यांना रुग्णालयात दाखल करावे लागते. त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचे समजते. वेरळ साईनगर परिसरातही अशीच परिस्थिती असल्यानं नागरिकांनी प्रशासनाकडे कडक कारवाईची मागणी केली आहे. स्टेशन परिसरात गस्त वाढवणे, मद्यपींना पुनर्वसन केंद्रात पाठवणे आणि वाढीव पोलीस बंदोबस्त तैनात करण्याची मागणी होती. ही समस्या वेळीच न सोडवल्यास गंभीर रूप धारण करू शकते अशी भीती व्यक्त केली जाते. प्रशासनाने तातडीने लक्ष घालून नागरिकांना दिलासा द्यावा अशी अपेक्षा आहे.